किती वेळ लागेल ते गाडीचा प्लग खराब झालाय फिटरला जाणावं लागेल बहुतेक नाहीतर तर डकलीत तरी न्यावं लागेल तिथपर्यंत उशीर झालाय लग्न माझ्या हो मोर आहे का आपण डकलीत नेऊ एक मिनिट काय अक्षता टाकल्यावर जायचं का पार थांबर यांच्या गाडी बरोबर यांना म्हणायचं का आमच्या गाडीला पाहिला नाही त्यांना तिथं पाहिला म्हणू का म्हणा की बोलणार का तुम्ही बोलू ओ ताई ऐका ना आम्हाला एक मदत पाहिजे होती आपण जाऊ ना डकलीत डकलीत नेऊ अहो पण ती नेहमी ना बरोबर कशाला ढकलत ढकलत उशीर होईल ढकलत जायला अहो आमची गाडी बंद पडली मग तेवढा बाहूंना सांगा ना इकडे पाय लावून ते जाईन गाडी बरोबर बरेस का तू, तू। वान ले वान ले। का का? का हो बरात असणार आता तू आता लग्न झालंय म्हणलं का नाही बरात नाही का तुम्ही ओळखता का आधीपासून हो मग सांगितलं नाही का तुला यांनी मैत्रिणी का तुमची हा ओळख आमची ओळख मी शांत बसते ना बसते मी शांत आता एवढं सगळं करून आता मला म्हणतो मा शांत बस काय केलं झाला गेला दिला विषय सोडून झाला गेला दिलं सोडून लग्नाला किती वर्ष आपण सोबत होतो विसरलास का तू आता होतो विषय संपला जिथली तिथं माग सोडून दिलं मी तू सोडून दिलं पण मी नाही अजून सोडून दिलं त्याच्यातून बाहेर पुढे मी नाही होऊ शकत तू माझी लाईफ बरबाद केली ना आता मी पण तुझी लाईफ बरबाद करून टाकणार काय केलं सांगितलं नाही का तुझ्या ह्या नवऱ्यानी नाही ना मग विचार तुझ्या नवऱ्याला काय सांगू मी तिला होऊन काय सांगू जिथले तिथं विषय मागच मला गिरवायचं नाही पुन्हा कस काय गिरवायचं नाही पुन्हा अरे मी तुझ्या आजपर्यंत लग्न नाही केलेलं तू कर ना मग मी थोडी अजून तुझं वय झाले वीस बावीस वर्षाची तू कशाला करते थांबते मी नाही करू शकत माझं प्रेम आहे तुझ्यावर सोडून दे मी माझं नाहीये तुझ्यावर असं काय बोलतोय तू गेले चार पाच वर्ष आपण सोबत होतो ही काही दोन महिने झाले आता शिकाल माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं तू मी काय वाटोळ केलं नाही काय लग्नाच्या आधीच विषय संपला आमच्यामध्ये काय आणू नको तू अरे पण तू मला बोलला होता आपण लग्न करू किती किती वचन दिली होती आपण सोबत राहू हे करू ते करू मी तुझ्यासाठी सगळ्यांना सोडून तुझ्याकडे यायला तयार होती माहिती ना जेव्हा वेळ आली लग्नाची तेव्हा तू डायरेक्ट नाही ऊन पडला नाही ऊन नाही पडलो तू तू तयार नव्हती मी नाही केलं मी तुला बोलतच होते मी घरच्यांना सगळ्याला घरची जर नाही मी ना आपण पळून जाऊ पण पळून जाऊन मला नव्हतं करायचं लग्न अरे पण असं धोका नव्हता द्यायचा मग जर होतच नव्हतं तर पहिल्यांदाच सांगत का मला नाही जमणार हे मी कशाला एवढं वर्ष तुझ्या मागे फिरले हे बघा आता आमचं लग्न झालेलं आहे तू काही जास्त आमच्यात मध्ये येऊ नको वाद घालू नको वाद घालू नको आता मी पण बघते ना तुमची लाईफ कशी चांगली चालत ऐका ना आता झालं गेलं द्या ना सोडून दोन महिने झालेत आमच्या लग्नाला आता कशाला उलट तुम्ही काहीतरी बघा चांगलं तुमचं पण चांगलं होईल ना खूप पण जेव्हा स्वतःवर येतं ना तेव्हा कळतं कसं अरे पण मित्र तू असं कसं म्हणतोस तू आजपर्यंत तिच्यासाठी थांबली आहे आती थांबली पण आता लग्न झालं तिचं काय हिच काय करू मी आता म्हणायचं पण हा विचार तू पहिलाच करायला लागत होता लग्नाच्या आधी झालाय आता विचार सोडून दिलाय मागचं मला काहीच नाही आठवायचं मी आता माझी नवीन जीवनात सुरुवात केलेली मी काय करू शकत नाही तू लग्न कर दुसऱ्यावर व्यवस्थित राह सांगते तुझी सुरुवात कशी चांगली होती ना मी बरोबर दाखवते बघ बग... काय करणार आहे आता मी बघ मला काय करायचं येते ऐका ना कशाला उगच काय करताय आता ते म्हणतात ना काय नाही त्यांच्या डोक्यात त्यांच्या डोक्यात काही नाही पहिले त्यांनी सांगायचं होतं ना काय काही काय मी करतो काय तव सगळेच करते दुनियान काय मागशी माग सोडून द्यायचं असतं आता पुरी जर पलटे आणली असते मी काय केलं असतं मी काही हिच केलं असतं का तुझ्या लग्नात येऊन रडा केला असता का। काय केलं असतं मी तरी पण मी असं काही केलंच नाही कर ना मग तू आता करणार मी काही आता करत बसो का मी हे बघ मला हे विषय बोलायचं नाहीये माझं जिथले सोडून दिलेलं आहे मी आम्हाला वाटलं होतं तू चांगला आहे पण कलंक आहे तू प्रेमाच्या नावाने हे बघ मी तुला ओळखीत नाही आला तुमा नाये। नाये। नाये तो आला असं हिच्या बरोबर तुम्हाला आमच्याबद्दल काही माहिती नाही त्यामुळे तू जास्त बोलू नको माहिती नाही माहिती नाही त्याला सगळ्याला त्याला काय दुनियाला भरशील कान भरशील तीच होणार आहे मी काय तू कान भरवायला आमच्या आयुष्यात असं नाक खूप सहाय आलेली तू मी खूप सहाय आले ना हा तिथले ते सोडून दे म्हणलं तर तिथं सोडून द्यायचं ठीक आहे मी बघते काय विचार केला पाहिजे नव्हता ना तू तिचा जाऊ दे चल सोड बघू आता भेटा तो जाऊ दे चल आता नाक इथं ही करून आमच्या मध्ये हि करूनच गेली ठिणगी टाकून तू अका आयुष्य माझं ठिणगी टाकली तिथं नाही दिसला वन वा पेट पण इथं या येऊच नको तू जा सांगते तुला कुठे चल रे औ काय होत हे आता काय लग्नाच्या आधी कस सांगायचं मी जिथले तो विषय सोडून गेल तर मला नाही मागच गेरवायचं आता तिने काय केल्यावरती मग आता मी प्रत्येकाचा काय करेन तिथे घरच्यांना येऊन माझ्या काय सांगितलं एकाच दोन मग काय करायचं प्रत्येकाला एक पास्ट असतो मी तुझा पास्ट विचारला आधी माझं काय ना मग तसंच माझं मी नव्हतं सोडून द्यायचं हे आता तुझ्या इथले इथं सोडून दे ती घरच्यांपर्यंत नाही गेलं बर... काय नाही जात लग्न लग्नाला जायचं आपल्याला सर जावं लागेल गाडी